वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अर्थात करोडो सूर्यांसमान प्रतिभा असलेले, ज्यांची सोंड वक्राकार आहे आणि विशालकाय शरीर आहे, असं माझे देवता, माझे प्रभू, माझे सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्याची कृपा करा. हे विघ्नेश्वरा, हे गजानना, हे लंबोदरा, हे बुद्धिविधाता, मी तुला वंदन करतो. नमस्कार, आम्ही म्हणजे सत्यवेध. गेल्या 15 वर्षांपासून अविरतपणे या माध्यमांच्या क्षेत्रात मासिकांच्या रूपात, पाक्षिकांच्या रूपात तुमच्या भेटीस येत आहोत. मात्र आता वेळ आहे ते प्रिंट मीडियाच्या बरोबरच डिजिटल मीडियामधूनही हे ज्ञान प्रबोधन करण्याची, डिजिटल मीडियाच्या या माध्यमातून सत्याचा वेध घेण्याची आणि ते सत्य निर्भीडपणे जनता जनार्दनासमोर म्हणजेच तुमच्या समोर मांडण्याची. याचा हा श्री गणेशा. सांगलीच्या या संपन्न आणि पवित्र भूमीवरून श्रीमंत श्री गणेशांचे वंदन करून याची शुभ सुरुवात करूयात. सांगली संस्थान एकेकाळी मराठ्यांच्या राज्यातलं आणि ब्रिटिश सरकारच्या वेळचं महत्वाचं ठिकाण. सांगली संस्थान ओळखलं जातं ते सांगलीच्या पटवर्धनांमुळं आणि सांगलीच्या श्री गणपतींमुळं. सांगली संस्थानचे संस्थापक, ज्यांना संस्थानचे पहिले अधिपती असंही म्हणलं जातं, ते म्हणजे स्वर्गवासी थोरले चिंतामणराव आप्पासाहेब पटवर्धन यांनी सांगलीचं श्री गणपती पंचायतन देवस्थान उभारलं. पटवर्धन घराण्याचा थोडक्यात इतिहास जाणून घ्यायचा झाला तर तो असा. पटवर्धन घराण्याचे मूळ पुरुष म्हणजे श्री हरभटजी बाबा, रत्नागिरीतील कोतवडा गावातील बाळंभट यांचे सुपुत्र. हरभटजींचा जन्म 1655 मध्ये झाला. त्यांनी त्यांचं सगळं बालपण त्यांच्या गावीच वेदांचा अभ्यास वगैरे करण्यात घालवलं. घरच्या हलाखीच्या परिस्थितीमुळे ते श्री क्षेत्र पुळे म्हणजे आजचं गणपतीपुळे येथे वास्तव्यास आले. ते श्री गणेशाची शास्त्रोक्त नित्यनेमानं पूजा अर्चा करायचे. बराच काळ ते इथे राहिले. विवाहानंतर हरभटजी इचलकरंजीच्या राजदरबारात आश्रयास गेले. घोरपड्यांच्या घराण्यातील सरदार नारो महादेव यांनी त्यांना घराण्याचे कुलोपाध्याय म्हणून नेमलं. काळ जाईल तसा नारो महादेवांचा मराठा साम्राज्यातला पराक्रम आणि इचलकरंजीच्या संस्थांचं महत्त्व बघून पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांनी त्यांची कन्या अनुबाई आणि नारो महादेवांचे चिरंजीव व्यंकटराव यांचा विवाह जमवून आणला. 1713 मध्ये साताऱ्यात मोठ्या धूमधामीत हा लग्न सोहळा पार पडला. याच काळात पेशवे बाळाजी विश्वनाथ यांच्या नजरेस हरभटजी बाबा आणि त्यांचं ज्ञान कौशल्य पडलं. इथून पुढेच पेशव्यांच्या घरी हरभटजींचं आगमन झालं असावं.
हरभटजींना एकूण 7 मुलं: कृष्णभट, बाळंभट, त्र्यंबक पंत, गोविंद पंत, महादेव पंत, रामचंद्र पंत आणि भास्कर पंत. यामध्ये त्र्यंबक, गोविंद, रामचंद्र आणि भास्कर हे पेशव्यांच्या दरबारी आणि मराठा साम्राज्यात पराक्रमी ठरले. त्यांना जहागिरी आणि इनाम देण्यात आली. त्यांच्या कर्तबगारीनं त्यांना तासगाव, मिरज, कुरुंदवाड, जामखिंडी या जहागिरी मिळाल्या. गोविंद पंत म्हणजेच गोविंद हरी यांचाही पराक्रम मराठा साम्राज्यात तसा खूप मोठा होता. पेशव्यांच्या दरबारी त्यांचा मोठा मान मर्तब होता. पहिल्या माधवराव पेशव्यांनी त्यांच्या नावचा सरंजामही जाहीर केला होता. गोविंद हरींनी त्यांच्या जहागिरीची राजधानी मिरज इथं वसवली. सांगली शेजारचं हरिपूर हे गाव ही गोविंद हरींनीच वसवलं. चिंतामणराव थोरले आप्पासाहेब हे गोविंद हरी यांचे नातू आणि सांगली संस्थानचे पहिले अधिपती. श्रीमंत आप्पासाहेब आणि त्यांचे चुलते श्रीमंत बाळासाहेब यांच्यात मिरज जहागिरीची वाटणी झाल्यावर 1808 पूर्वी थोरले चिंतामणराव सांगलीस आले. कृष्णा नदीचं पवित्र सानिध्य लक्षात घेऊन त्यांनी सांगलीला आपल्या राजधानीचं ठिकाण बनवलं. सांगली हे राजधानीचं शहर करण्याचं ठरवून गणेशदुर्ग हा किल्ला बांधण्याचं आणि सांगलीची वसाहत सुरू करण्याचं कामही त्यांनी केलं. या सर्व कामांबरोबरच सन 1813 मध्ये श्री गणपती पंचायतन मंदिराच्या बांधकामाची सुरुवात करण्यात आली. त्यावेळेस सांगली फक्त 3-4 हजार लोकवस्तीचं एक छोटंसं खेडेगाव होतं. मंदिराच्या बांधकामासाठी लागणारे दगड कोल्हापूरच्या जवळच्या ज्योतिबाच्या डोंगरातून आणले होते. त्यावेळेस वाहतुकीच्या काही आधुनिक सोयी नसतानाही जवळपास 40 ते 45 मैल लांबून बैलांनी ओढण्याच्या गाड्यांवरून एक एक दगड आणून हे मंदिर बांधण्यात आलंय. मंदिरातलं गाभाऱ्याचं काम पूर्ण व्हायला जवळजवळ 25 ते 30 वर्ष लागली. कृष्णा नदीचं पात्र जवळ असल्यानं पुराच्या पाण्याची भीतीही होतीच. त्यासाठी मंदिराची उंची 30 ते 40 फूट खोलीपासून कितीही पाणी वाढलं तरी ते मंदिरात येणार नाही अशा पद्धतीनं वाढवून घेण्यात आली आहे. या देवालयाचं सगळं बांधकाम कारागीर भिवा सुतार यांनी पार पाडलंय. मेहरपी कमानी, कलाकुसरीनं सजवलेले खांब, अगदी मोठा प्रशस्त सभामंडप आणि सुंदर अशा गाभाऱ्यातली श्री गणपतींची शुभ्र पांढऱ्या गाऱ्याची मूर्ती, या सगळ्याच गोष्टी मंदिराचं वातावरण एकदम सुंदर आणि प्रसन्न ठेवतात. इथल्या बांधकामातल्या दगडांवरचं पॉलिश काम जर पाहिलं तर ते अजूनही नवीन आहे असं वाटतं. मंदिरामध्ये श्री गणेशाची स्थापना श्रीमंत थोरले आप्पासाहेब यांनी अगदी धार्मिक पद्धतीनं मोठा समारंभ ठेवून सन 1844 मध्ये केली. बाकीची देवालयं म्हणजे श्री चिंतामणेश्वर, श्री चिंतामणेश्वरी, सूर्यनारायण आणि श्री लक्ष्मीनारायण ही त्यानंतर लगेच बांधली गेली. अशा रीतीनं श्री गणपती पंचायतन म्हणून या देवस्थानची स्थापना झाली. पहिल्यापासूनच हे देवस्थान खाजगी देवस्थान म्हणून चालतंय आणि अजूनही त्याचं स्वरूप तसंच कायम आहे. या देवस्थानच्या नेहमीच्या खर्चाकरता म्हणून दिवंगत श्रीमंत थोरले आप्पासाहेब यांनी सांगली, सांगलीवाडी ही दोन गावं इनाम दिली.
कित्येक जमिनीही दिल्या. या जमिनीच्या उत्पन्नातूनच देवस्थानच्या पूजा अर्चेच्या साठीचा खर्च चालायचा. सकाळच्या भूपाळ्या, काकड आरत्या, पूजा अनुष्ठानं, महानैवेद्य याच्याबरोबरच कीर्तन, प्रवचन, हळदी कुंकवाचे कार्यक्रम यांसारख्या सगळे कार्यक्रम पूर्वापार पद्धतीनं अजूनही मंदिरात होत असतात. मुख्य मंदिराची इमारत झाल्यानंतर सांगली संस्थानचे दुसरे अधिपती दिवंगत श्रीमंत धोंडीराव तात्यासाहेब यांनी या देवस्थानच्या आवारातल्या नवीन इमारतींची आणि राहिलेली अपुरी कामं पूर्ण केली. असं असलं तरी मुख्य मंदिराच्या सभामंडपाचं काम राहूनच गेलं होतं. दिवंगत पद्मभूषण श्रीमंत चिंतामणराव, सांगली संस्थानचे माजी अधिपती यांनी ज्योतिबाच्या मूळच्याच खाणीतून दगड आणून सभामंडपाचं सुंदर असं काम पूर्ण केलं. त्यानंतर गोकाकहून तांबडे दगड आणून महाद्वाराचंही भव्य काम कलाकुसरीनं पूर्ण करण्यात आलं. सध्याचे सांगली संस्थानचे अधिपती श्रीमंत विजयसिंह राजेसाहेब हे सोल मॅनेजिंग ट्रस्टी म्हणून काम पाहतात. त्यांनीही देवस्थानची बरीच अपुरी कामं पार पाडली. एकूण हे देवस्थानच अगदी पाहण्यासारखं ठिकाण आहे आणि प्रेक्षणीय स्थळ आहे. खूप सगळे भाविक भक्त रोज या ठिकाणी दर्शन देतात. सांगलीचं हे आराध्य दैवत समजलं जातं. श्रीमंत थोरले आप्पासाहेब यांनी सांगली संस्थानची जेव्हा स्थापना केली, त्यानंतर वंश परंपरागत त्यांच्याकडे ज्या धार्मिक गोष्टी आल्या त्यात श्री गणपतीची गणेशदुर्गमधील उत्सव हा सांगली संस्थानकडे आला. हा उत्सव सुरुवातीपासूनच फार मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. भाद्रपद शुक्ल 4ला गणपती मंदिरातून मिरवणुकीने गणेशदुर्गमध्ये श्री गणेशांची मूर्ती नेली जाऊन गणेशदुर्गमधील दिवाणखान्यात श्रींच्या या मूर्तीचं प्रतिष्ठापना होते. संस्थानाकडे हत्ती, घोडा, उंट असा सरंजामही असायचा. पूर्वी संस्थान काळात संस्थानचा फार मोठा लवाजमाही मिरवणुकीस असायचा, पण तितका सरंजाम आता नसला तरी थोड्याफार सरंजाम्यानिशी अजूनही श्री गणपतीची मूर्ती मिरवणुकीनं नेली जाते. तिथं त्यांची महापूजा, नैवेद्य, कीर्तन, मंत्रजागर, अभिषेक यांचे कार्यक्रमही अगदी पूर्वापार पद्धतीनं अजूनही होतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. कमेंट बॉक्समध्ये या व्हिडिओबद्दल आणि आमच्या चॅनलबद्दल प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.